गेवराईची टिपरे आणि सोंग पारंपरिक कला जोपासण्याचा विजयसिंह पंडित यांचा प्रयत्न. गेवराई टिपरे या लोककलेचे गेवराईशी अतूट नाते आहे. या लोककलेची परंपरा टिकावी म्हणून शारदा प्रतिष्ठानकडून नागपंचमीच्या सणानिमित्त टिपरे महोत्सवाचे आयोजन शनिवार दि दहा ऑगस्ट रोजी करण्यात आले आहे. टिपरे लोककलेसह विविध कलाकारांना या उत्सवात आपले कलाविष्कार सादर करण्याची संधी मिळणार आहे. गेवराईची लोककला टिकावी आणि नवीन पिढीमध्ये रुजावी यासाठी जाणीवपूर्वक या महोत्सवाचे आयोजन केले जाते. विजेत्या संघांसह वैयक्तिक कलावंतांना अनेक रोख पारितोषिके देऊन गौरविण्यात येणार आहे. यासाठी जास्तीत जास्त लोककलावंत आणि संघांनी आपला सहभाग निश्चित करण्यासाठी नोंदणी करण्याचे आवाहन महोत्सवाचे आयोजक विजयसिंह पंडित यांनी केले आहे.
प्रमाणे शारदा प्रतिष्ठानच्या वतीनं गेवराईची जी परंपरागत जी आपली नागपंचमी निमित्त टिपरी महोत्सव असतो, तर तो टिपरे खेळण्याचा महोत्सव हा दरवर्षी शारदा प्रतिष्ठानच्या वतीनं विजयसिंह पंडित हे आयोजन करतात स्पर्धांचं आणि त्याला दरवर्षीपेक्षा पुढच्या वर्षी दरवर्षीप्रमाणे अत्यंत उत्साही प्रतिसाद गेवराईकरांचा मिळत आला. त्यामुळं यावर्षी बक्षिसामध्ये वाढ केलेली, प्रथम पारितोषिक तेहतीस हजार तीनशे तेहतीस, द्वितीय पारितोषिक बावीस हजार दोनशे बावीस आणि तृतीय पारितोषिक अकरा हजार एकशे अकरा असं, आणि त्यासोबत अनेक पारितोषिकं त्यामध्ये ठेवण्यात आलेली आहेत. तर ही जी परंपरा आहे ती गेवराई शहराच्या सांस्कृतिक परंपरेमध्ये एक वाढ व्हावी आणि जी लुप्त व्हायला लागलेली सांस्कृतिक परंपरा आहे त्यामध्ये वेगवेगळे डाव खेळणं किंवा सोंग घेणं किंवा ते ड्रेसिंग करणं, रंगभूषा, वेशभूषा, टिपरी किती शिस्तबद्ध खेळतायत आणि किती गोपचा वापर केला जातो, या सगळ्या बाबी या परीक्षणामध्ये राहतील. आणि यासोबतच गेवराई शहरामध्ये सोंग घेऊन फिरण्याची एक जी जुनी परंपरा आहे त्या कलावंतांनाही प्रोत्साहन देण्यासाठी त्यांच्यासाठी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जास्त प्रमाणात बक्षिसं ठेवण्यात आलेली आहेत. या सर्वांनी आपली नोंद करायची. याबरोबर गेवराई तालुक्याच्या गंगपट गंगथडीमध्ये, गंगापट्ट्यामध्ये आणि गेवराई शहरामध्ये भलोबाची गाणी आमच्या माता भगिनी म्हणतात, ती परंपरा जिवंत ठेवण्यासाठी सुद्धा स्पर्धा आयोजित करत आहोत. तर या सगळ्या परीक्षकांच्या वतीनं सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि आणखी काही सूचना या जाहीरपणे कळवण्यात येतील. तर ही लोकपरंपरा जी आहे नागपंचमीची, तिला प्रोत्साहन गेवराई शहरा शहराच्या या सांस्कृतिक परंपरेचं जपण्यासाठी गेवराई शहरातल्या युवकांनी आणि नागरिकांनी खूप चांगला मनावर घेऊन प्रतिसाद दिलेला आहे आणि यावर्षी आणखी बक्षिसात वाढ झाल्यामुळं आणखी भरघोस प्रतिसाद त्याला मिळत आहे. त्याबद्दल मी प्रतिष्ठानचे आणि गेवराईकरांचे आभार मानतो.